नमस्कार. राज्यातील राजकारणात एकत्र येण्याविषयी चर्चा थांबण्याचं नाव घेत नाहीये. रोज नवीन नवीन मनोमिलनाच्या चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. कधी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा होते, तर कधी शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार अशी चर्चा होते. मध्ये मध्ये तर उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सोडणार आणि भाजपसोबत हातमिळवणी करणार अशी सुद्धा चर्चा रंगली होती. तर रोज नवीन नवीन चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. आता परत एकदा नवीन चर्चेला, मनोमिलनाच्या नवीन चर्चेला उधाण आलेलं आहे. चांगल्या कामासाठी देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देत असल्याचं राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात जाहीर केलं होतं आणि राजकीय वर्तुळात या चर्चेला उधाण आलं. लोकसभा निवडणुकीमध्ये, मागे झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा त्यांनी दिला होता आणि आता गुढीपाडवा मेळाव्यात, मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देऊ एक प्रकारे आश्वासन दिलं आणि त्यानंतरच या चर्चेला उधाण आलं. आता या पाठिंब्यानंतर देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे हा पाठिंबा न स्वीकारता किंवा जाहीरपणे हा पाठिंबा न नाकारता यावर वक्तव्य केलं आहे. परंतु त्याआधी आपण राज ठाकरे यांनी पाठिंब्याविषयी काय म्हणाले ते ते बघणं महत्त्वाचं आहे. तर याविषयी राज ठाकरे म्हणाले होते, तुमच्या हातात चांगलं राज्य आहे, सुसंस्कृत राज्य तुमच्या हातामध्ये आलेलं आहे, याच्याकडे नीट बघा, चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल, हे अत्यंत महत्त्वाचं वाक्य म्हणू शकतो आपण की चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा पाठिंबा तुम्हाला निश्चित राहील, पण प्रत्येक गोष्ट पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा, असं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलं होतं. आता यावर देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली होती. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्य चांगलंच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि राज्य चालवत असताना सर्वांची मदत घेऊन, सर्वांना विश्वासात घेऊनच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी त्यांचं पूर्ण भाषण काल ऐकू शकलो नाही, पण जेवढं ऐकलं त्यात काही महत्त्वपूर्ण मुद्दे ते बोलले आहेत, निश्चितपणे त्याच्यावर आम्ही विचार करू. तर असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी या संपूर्ण घटनेबाबत केलं आणि त्यानंतरच मनोमिलनाच्या चर्चेला हवा लागली असं आपण म्हणू शकतो. आता याबाबत आधीसुद्धा चर्चा रंगल्याच होत्या की राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस अर्थातच भाजप एकत्र येणार आगामी निवडणुकीसाठी. आता आपण जर पाहिलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच लागू शकतात. आता भरपूर चर्चा तर नक्कीच होती वेगवेगळ्या की एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकतात किंवा शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात. त्याचप्रमाणे आणि त्याचप्रमाणे ही सुद्धा चर्चा रंगली आहे की राज ठाकरे आणि भाजप आगामी निवडणुकीसाठी परत एकदा एकत्र येऊ शकतात. तर नक्कीच भरपूर वेगवेगळ्या चर्चा रंगताय. तर तुम्हाला काय वाटतं, भविष्यात राज ठाकरे आणि भाजप परत एकत्र येणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.